त्यांनी लहान वयात देशासाठी बलिदान दिले, त्यांची आठवण करण्याचा हा दिवस. पण प्रश्न असा आहे, आजचा बालक कसा वीर बनेल? वीरत्व फक्त शस्त्रात नसतं, तर कौशल्यात, कष्टात आणि कर्तृत्वात असतं.
मुलांनो, शिक्षण पूर्ण झाल्यावर पुढे काय?
डिग्री आहे पण नोकरी नाही.
माझ्यात मेहनत आहे पण योग्य दिशा नाही.
म्हणून आज कौशल्य महत्त्वाचे आहे.
देशाला नोकरी शोधणारे नाही तर नोकरी देणारे युवक हवे.
मुलांनो, स्किल इंडिया मिशन म्हणजे प्रशिक्षण नाही तर आत्मनिर्भरतेचा मार्ग आहे.
सर, यात कोणते कौशल्य शिकवतात?
डिजिटल स्किल, हस्तकला, तांत्रिक प्रशिक्षण आणि स्टार्टअप.
मी एक सामान्य विद्यार्थी होतो, परंतु स्किल इंडिया या परीक्षणानंतरच मी माझा स्वतःचा उद्योग उभारला.
म्हणजे आपण काहीतरी करू शकतो.
नक्कीच, पण स्वतःवर विश्वास हवा.
कालचे वीर हे रणांगणावर लढले, आजचे वीर हे कौशल्यांच्या बळावर लढतात.
देशाची प्रगती आपल्या हातात आहे.
आज मला माझा मार्ग सापडला.
वीर बाल दिवसाचा खरा अर्थ म्हणजे भविष्यातील भारत घडवणं.
कौशल्य आपली ओळख, भारत आमचा अभिमान.
Skill India, strong India.
आजचा कुशल युवक
उद्याचा वीर भारत.
धन्यवाद.
धन्यवाद.